नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम बालशिक्षणाची तयारी व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय मुलांमध्ये चांगल्या सवयी रुजवणे. मुले मोठ्यांचे अनुकरण करतात. मुलांना चांगल्या सवयी लावण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे स्वतःला चांगल्या सवयी लावून घेणे. चला या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवार आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे गळा भेट घेत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून नमस्ते टीचर म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता गोलात उभे राहून धुवा धुवा आपले हात बालगीत घ्या. आता वस्तूंची लहान मोठी तुलना कशी करायची ते शिकवा. नंतर मुलांना त्यांच्या कुटुंबाचे चित्र काढण्यास सांगा. आता मुलांकडून चित्रात रंग भरण्याची क्रियाकृती करून घ्या. आता हवेमध्ये निरीक्षण, हवेत काय उडणार काय नाही ते स्पष्ट करा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर मुलांना रिंगा रिंगा रोजीस हा खेळ खेळायला सांगा. आता सर्व मुलांना गोलात बसूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा आणि कोणी काय चांगले केले तेही विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. मुलांशी दैनिक दिनचर्या आणि त्याचे महत्त्व याबद्दल बोला. चला पाहूया बुधवार आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे मुठीला मूठ मारून स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता मुलांची जागेवर उभे राहून प्रेझेंट मॅम म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता कुटुंब आणि नाती गोष्ट सांगा. आता समजून घ्या कोणत्या गोष्टी पाण्यात बुडतील आणि कोणत्या तरंगतील. आता मुलांना रस्त्यावरील सावधगिरीचे नियम समजावून सांगा. आता मातीच्या कमी जास्त काड्या मोजा. आता वर्गीकरण घ्या. रंग, आकार, माप या आधारे वर्गीकरण करायला शिकवा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन रॉकेट उडवा, खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा, काय चांगले केले तेही विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. मुलाला फळे, भाज्या, कडधान्ये, कपडे, भांडी इत्यादी विविध वस्तूंचे वर्गीकरण करायला शिकवा. चला पाहूया शुक्रवार आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ.
आता सर्व मुलांचे हात मिळवून स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता मुलांना रस्त्यावरील सुरक्षा गोष्ट सांगा. पुढे मुलांना वेगवेगळे आकार ओळखायला, शोधायला आणि वेगळे करण्यास सांगा. आता मुलांना अन्नाचा तक्ता दाखवा. नाव, चव, निरोगी, अनारोग्य यातील फरक समजावून सांगा. यानंतर मुलांना मातीपासून मानव, प्राणी किंवा पक्ष्यांसाठी घर बनवण्यासाठी प्रेरित करा. आता रस्त्यावरील सावधगिरी बाळगण्याचे नियम समजावून सांगा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन एक दोन तीन खेळ खेळा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया आणि वयोगटानुसार वर्कशीट घेऊया. घरी मजेदार खेळ. मुलाला काळजीपूर्वक क्रॉसिंगवर घेऊन जा. त्याला वाहतूक, झेब्रा क्रॉसिंग इत्यादीचा सुरक्षित वापर करण्यास सांगा. आपण मुलांमध्ये चांगल्या सवयी विकसित करणे या विषयाची माहिती घेतली. पालकांनाही माहिती देऊ. घरी आपणही तसेच वागावे जे आपल्याला मुलांना शिकवायचे आहे. मुलांसोबत घेतलेल्या खेळ व क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.